लहान मुलांना न्याहाण करण्यासाठी त्यांच्या आयुष्यातील पहिली पायरी म्हणजे अंगणवाडी. मात्र सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील वार्ड क्रमांक 3 अंगणवाडी क्रमांक 1 मधील अंगणवाडीतील लहान मुलांना दिलेल्या जाणाऱ्या पोषण आहारात अळ्या आणि जाळ्या निदर्शनास आल्याची गंभीर बाब दिनांक 9 सप्टेंबर रोजी उघडीस आली आहे. मुलांना पोषण आहार देण्यासाठी ते उघडून बघितले असता त्यातील भातामध्ये अळ्या आणि जाळ्या निदर्शनास आल्या. अंगणवाडी सेविकांचे या गोष्टीकडे पूर्णतः दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. पालकवर्ग व अखिल भारतीय किसान सभेचे तालुका अध्यक्ष जावेद आवटे यांनी सहज पाहणी केली असता हा प्रकार समोर आला आहे. 0 ते 5 वयोगटातील बालकांना कुपोषणापासून दूर ठेवण्यासाठी अंगणवाडीमध्ये पोषण आहार दिला जातो. मात्र आता हाच पोषण आहार बालकांच्या जीवावर उठतो की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच शासन हे लहान मुलांच्या आरोग्याशी खेळत आहे की काय? इतके निकृष्ट दर्जाचे अन्न लहान मुलांना देत आहेत. इतके खराब अन्न कुत्रेही खाणार नाहीत. एकीकडे सरकार कुपोषण रोखण्यासाठी अंगणवाडी शाळामध्ये पोषण आहार पुरवते, मात्र हा पोषण आहार मुलांसाठी किती सुरक्षित आहे असा प्रश्न पडत आहे. इतके खराब अन्न लहान मुलांना खायला देतात अशी संताप प्रतिक्रिया पालकवर्गातून व गावकऱ्यांच्या तोंडून येत आहे. या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. या प्रकरणी गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती यावेळी दिली.